नमस्कार प्रेक्षकांनो, आजचा लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेचा भाग खूपच भावनिक आणि तितकाच धक्कादायक ठरलेला आहे.
आजच्या भागामध्ये अखेर काव्या आणि जीवाचा लपलेला भूतकाळ मानिनीसमोर उघड होतो. प्रेमाची सुरुवात कशी झाली, प्रस्ताव कधी गेला होता आणि हे सगळं घरच्यांपासून लपवून का ठेवलं गेलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज मिळतात. मानिनी खंबीरपणे दोघांनाही स्पष्ट सांगते की भूतकाळ लपवून नातं पुढे जाऊ शकत नाही. जर अजूनही प्रेम उरलेलं नसेल तर ती स्वतः त्यांच्या आयुष्यात योग्य निर्णय घेण्यासाठी मदत करेल. जीवा आणि काव्या सुरुवातीला टाळाटाळ करतात, पण शेवटी सत्य सांगण्याशिवाय पर्याय राहत नाही. जीवा सांगतो की त्याने काव्याला लग्नाआधी प्रपोज केलं होतं, पण स्वतःच्या पायावर उभा राहीपर्यंत काहीही सांगू नये असा दोघांचा निर्णय होता. लग्नाच्या दिवशी घडलेली घटना, नंदिनीला वाचवताना झालेला मोठा गैरसमज आणि त्यानंतर आयुष्याने घेतलेली वेगळीच वळणं, हे सगळं ऐकून मानिनी हादरून जाते. सगळ्यात धक्कादायक क्षण म्हणजे जीवाने आपल्या छातीवरील टॅटू जाळून टाकलेला प्रसंग. हा निर्णय ऐकून मानिनीला स्वतःला दोषी वाटायला लागतं, कारण तिने त्या जखमेचं खापर दुसऱ्यांवर फोडलेलं असतं. मानिनी दोघांना स्पष्ट समजावते की ग्रीन फ्लॅग म्हणजे परफेक्ट माणूस नसतो, तर नातं जपणारी, समजून घेणारी व्यक्ती असते आणि त्या नात्याला न्याय देणं ही जबाबदारी आपलीसुद्धा असते. दुसरीकडे काव्या एकटी असताना पार्थसोबतचे आठवणीचे क्षण तिला अस्वस्थ करतात. स्केच, परफ्यूम आणि त्या खोलीतली प्रत्येक वस्तू तिला तिच्या प्रेमाची आठवण करून देते. तरीही काव्या स्वतःला सावरते आणि ठरवते, ती हार मानणार नाही. पार्थला पुन्हा मिळवण्यासाठी ती खंबीरपणे उभी राहणार आहे. भागाच्या शेवटी रम्या आणि वसू यांचं बोलणं उद्याच्या भागासाठी मोठा संघर्ष सूचित करतं. तर नंदिनी स्वतःकडून झालेली एक छोटी चूक नव्या वादाला कारण ठरणार आहे. आजचा भाग भावनांशी भरलेला असला तरीही उद्याचा भाग याहूनही जास्त थरारक असणार आहे. आपल्या चॅनलवरचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.